अबू आझमी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशात, महाराष्ट्रात, या देशात महाराष्ट्रात तो मोठा झाला आणि तो औरंगजेब हा चांगला प्रशासक आहे असा म्हणणारा अबू आझमी, ज्या औरंगजेबनी अख्ख्या देशाच्या हिंदुस्थानचं दैवत, आमचं दैवत धर्मवीर संभाजीराजेची ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली, त्या औरंगजेबची बाजू मांडतोय. अशा अबू आझमीवर लवकरात लवकर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला विधानसभेतून निलंबित केलं पाहिजे. कालच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी त्या अबू आझमीला निलंबित केलं पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून अख्खं सभागृह त्यांनी हे केलं आहे. म्हणून आज पुणे शहर शिवसेनेच्या वतीने लवकरात लवकर सीपी ऑफिसला जाऊन आम्ही या अबू आझमीवर, या हरामखोरावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही सर्व जण पुणे शहराचे सर्व शिवसैनिक, सर्व मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करतोय की अबू आझमीला लवकरात लवकर निलंबन केलं पाहिजे, त्या महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून त्याला हाकलून दिलं पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्याच्या लवकरात लवकर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही नाही आज अबू आझमीने आत्ताच नाही तर अनेक वेळा असे वक्तव्य त्या देशात महाराष्ट्राच्या जनतेचे मन दुखावलेलं आहे. अशा अबू आझमीला ते या देशातून हाकलून दिलं पाहिजे हरामखोराला आणि त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पाक सारख्याची बाजू मारणारे अबू आझमीला लवकरात लवकर या विधानसभेतून निलंबित केलं पाहिजे. नक्कीच या अबू आझमीला मनसेपेक्षा चांगल्या पद्धतीने, शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही सर्वजण त्याला चांगल्या पद्धतीने उत्तर आम्ही देऊ. सभागृहाचं उत्तर चालूच आहे, पण आम्ही काही जण वेगळ्या पद्धतीने शिवसेनेने, शिवसेना स्टाईलनी आम्ही अबू आझमीला उत्तर दिल्याशिवाय राहणार.
नक्कीच ही मानसिकता, ही भाडकाऊची अवलाद अबू आझमी प्रत्येक वेळेस महापुरुषांवर बोलून त्याच्या प्रसिद्धीसाठी तो नाहक प्रयत्न करत असतो. याच्यासाठी आज शिवसेनेच्या वतीने आज आम्ही त्यासाठीच आंदोलन केले आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं आंदोलन करून त्याचा निषेध करतो आणि त्याची आमदारकी रद्द करण्याची मागणी करत आहोत.
अ, महिला म्हणून बघायचं म्हणलं तर अ, जे अबू आझमींनी काम केलं ते अत्यंत म्हणजे नालायक, म्हणजे त्याला बोलण्यासाठी शिवी पण आमच्यासाठी अ, म्हणजे त्याला बुटांनी पण मारायचे लायकीचं नाही. तो अक्षरशः गाई जनावरांचं घेऊन त्याच्या तोंडाला लावलं पाहिजे, एवढा नालायक माणूस आहे तो.
साहेब, आज तुम्ही इथं पुतळा जा- अबू आझमींचा पुतळा जाणून निषेध केलेला आहे. ही तुम्हाला वाट वाटतं की समाजामध्ये ही मानसिकता वाढत चाललेली आहे?
नक्कीच संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत म्हणून श्री छत्रपती संभाजी महाराजांकडे पाहिलं जातं आणि छत्रपती संभाजी महाराजांना इतक्या क्रूरतेपणे श्री छत्रपती संभाजी महाराजांचा वध ज्या शासकाने केला त्या शासकाचं उद उद करणं, तो चांगला होता हे म्हणणं कितपत योग्य आहे? आणि हे एकदा नाही घडलेलं. अबू आझमी सारखी ही जी प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये वाढती ही वेळेस ठेचली जावी यासाठी आम्ही या ठिकाणी अबू आझमीचा निषेध केलेला आहे आणि आम्ही शासनाकडे मागणी करतोय त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांची आमदारकी रद्द करावी आणि त्यांना या महाराष्ट्रातून बेदखल करावं, भले तर भले त्यांना हिंदुस्थानमधून बेदखल क- करावं, कारण त्यांच्यामुळे या संपूर्ण समाजाचं जे स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं काम त्यांना त्या एका विशिष्ट समाजाला वर आणण्यासाठी, त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी ही जी प्रवृत्ती आहे ही काम करते. या महाराष्ट्रातील जनतेचं, शासनाचं लक्ष विचलित करायचं, असं काहीतरी वक्तव्य करायचं, हिंदू समाजाच्या नव्हे संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्याच्या या भावना भडकवण्याचं काम ही अशी प्रवृत्ती करते. त्यामुळे ही प्रवृत्ती वारंवार वाढत चाललेली आहे. तर या अबू आझमीवर कारवाई करून त्यांना एक चांगला सबक देण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांना महाराष्ट्रातून बेदखल केलं जावं, अशा प्रकारची मागणी संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून शासनाच्या कानावर घालण्याचं काम आम्ही करतोय.
तुमच्या मागण्या जर काय पूर्ण नाही झाल्या तर शिवसेना शिवसेना स्टाईलमध्ये अजून आक्रमक आंदोलन उभं करणार.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे वंदनीय आनंदजी दिघे साहेब यांनी एक आंदोलन करण्याचा एक नियम घालून दिलेला आहे, एक स्टाईल दिलेली आहे. त्या स्टाईलने अबू आझमीला उत्तर दिलं जाईल. त्याला वाटतंय की छत्रपती संभाजी महाराजांचा आपण वेळोवेळी अपमान करू, छत्रपती शिवाजी महाराजांचा वेळोवेळी अपमान करू, परंतु आता जनता हे सहन करणार नाही. शिवसेना त्याला आपल्या स्टाईलने उत्तर देईल.
अबू आझमींना जर का निलंबित करण्यात आलं नाही, त्यांची आमदारकी काढून घेण्यात नाही आली तर शिवसेना अजून आक्रमक आंदोलन करेल. शिवसेना स्टाईलने आंदोलन करून त्याला धडा शिकवू असा पवित्रा शिवसेना शिंदे गटातर्फे घेण्यात आलेला आहे.